डेकोरेशनचं सेलिब्रेशन चाललेलं आहे बघा तुम्ही. पब्लिक आहे, पब्लिक. और हमारा डेकोरेशन वाले मैम. और अभी जेवने की शुरुआत होने वाली है थोड़े ही देर में.
तर डेकोरेशन करून झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. हम्म, सगळेजण आम्ही असे जेवायला बसलेलो आहे. तुम्ही पण या जेवायला. आज आंबाडे तालुका भोर इथं डेकोरेशन केले. आता इथं कार्यक्रम चालू आहे बघा मित्रांनो, इथं कार्यक्रम असा चालू आहे. फ्रंटला थोडस फक्त घ्या.
तर आमच्या मॅडम आहेत, त्यांनी आम्हाला ब्लॉग घ्यायला सांगितलंय, तर मी घेतो. तर आजच्या डेकोरेशनमध्ये आपल्याला एकाच डेकोरेशनमध्ये दोन बाळांचं नामकरण होतं. एकाचं नाव आहे रिधान आणि एकाचं नाव होतं वल्लभ. इथे दिसलं तुम्हाला असं मागे असे दोन डेकोरेशन होते याच्यामध्ये. सॉरी, दोन डेकोरेशन नाही, एकच डेकोरेशन होतं. तर मित्रांनो, एकाच डेकोरेशनमध्ये दोन बाळांचं नामकरण आता ह्या डेकोरेशनमध्ये झालेलं आहे. एकाचं नाव आहे रिधान आणि एकाचं नाव आहे वल्लभ. इथे मागे असल्यामुळे वल्लभ. तर आता आम्ही डेकोरेशन काढत आहे. चार तास आम्ही ह्या डेकोरेशनच्या लोकेशनवर थांबलो होतो आणि आता चार तासानंतर आम्ही डेकोरेशन काढायला सुरुवात केलेली आहे. तर चला आता डेकोरेशन काढून घेऊया, आपलं होईल आपलं आता.
सामान गाडीत भरायचंय तर असं जुगाड केलेलं आहे. हॉलमध्येच डायरेक्ट गाडी आणलेली आहे, कारण आता खूप वेळ झालेला आहे. रात्रीचे साडेआठ नऊ वाजलेले आहेत आणि आम्हाला भोरवरून म्हणजेच आंबाडेवरून वाईला जायचंय. त्यामुळे मयूरने हा जुगाड काढलाय की डायरेक्ट गाडीत असं सामान भरायचं. दर्शन काढायला पप्पा, मयूर, आजी हे सगळेजण लागलेले आहेत. आजचा आपला इव्हेंट इथे पार पडलेला आहे. सामान असं गाडीमध्ये भरलेलं आहे आणि आता आम्ही प्रस्थान करणार आहे. शुभरात्री. गाडी आता निघालेली आहे.